जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बनसावरगाव, केंद्र घरणी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथे आज रोजी प्रतिवर्षाप्रमाणे एक आगळावेगळा आणि प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. उपक्रमशील शिक्षिका श्रीमती शामल सोदले घंटेवाड घंटेवाड मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेतील इयत्ता पाचवीच्या एकूण चौदा विद्यार्थ्यांना हिरो या नामांकित कंपनीच्या सायकलीचे मोफत वाटप करण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थ्यांसाठी विशेषतः व्हेज पुलाव आणि मिठाईचं वाटप देखील करण्यात आले. यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक श्री जनार्दन घंटेवाड तसेच शेख सर, कोमल गायकवाड, प्रभावती जाधव, दीपाली नरहारे, वर्षा पटणे, निवृत्ती जाधव, वैजनाथ नरहारे, रामकिशन सरकाळे, गंगाधर गायकवाड, महेश बनसोडे, सुनील भुजबळ, अजय धनेश्वर, बाळू पटणे, संतोष घंटेवाड, भीमाशंकर निकम, जनार्दन कांबळे, गोकुळ जाधव, नागनाथ घंटेवाड, गोकुळ राजमाणे, दीपक घंटेवाड, अजय पटणे, अजित घंटेवाड, संपूर्ण शिक्षक वृंद, ग्रामस्थ, पालकवर्ग आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रवास सुलभ होणार असून त्यांचा शैक्षणिक सहभाग आणि उपस्थिती वाढण्यास नक्कीच मदत होईल. श्रीमती श्यामल मॅडम यांचे या सामाजिक उपक्रमासाठी ग्रामस्थांनी मनपूर्वक कौतुक केले.
आमचे पोरग घालतो तर सायकल तर भेटतं ती एक.
मग मोटरसायकलवर तर आणावं का जायच्या वेळेस सायकल.
पोरग घातलं शाळेला इथं. कितीपर्यंत आहे शाळा?
पाचवी.
पाचवीला कुठलं घालावं, कुणाचं आणावं?
बघा कुठलं असलं तर बाहेरलं बघा काय म्हणाले. आमचं बेकांचे पोरं घातलं तर.
घातला.
नाही, मध्ये एंट्री करते वेळेस.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.
लोकनायक न्यूज.